नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अंगणवाडी मुख्य सेविका भरती प्रक्रियेअंतर्गत anganwadi supervisor भरती प्रक्रिया परीक्षेची तारीख पाहू शकता. परीक्षा दहा दिवसांवर आहे. तर परीक्षेची तयारी करण्यासाठी रिव्हिजन करणं, उजळणी करणं आवश्यक आहे. या अगोदर आपण तांत्रिक सेक्शनचे जवळजवळ दहा ते बारा व्हिडिओ जे आहेत तांत्रिक घटकावर आधारित प्रश्न याचे संभाव्य प्रश्नांचे व्हिडिओ सेशन केलेले आहेत. एकूण अठरा भाग यामध्ये आपण केलेले आहेत. पाहू शकता डिटेलमध्ये प्लेलिस्ट आहे, व्हिडिओ प्लेलिस्ट तुम्ही चेक करू शकता. त्याचबरोबर कालच्या भागामध्ये आपण पहिले जे तांत्रिक घटकाची उजळणी आहे रिव्हिजनसाठीचे पंधरा प्रश्न पाहिले होते. आजच्या सेशनमध्ये सुद्धा जे अंगणवाडी मुख्य सेविका भरती प्रक्रियेअंतर्गत जो तांत्रिक घटक आहे या तांत्रिक घटकावर आधारित महत्त्वाचे जे पंधरा प्रश्न आहेत विचारले जाण्याची शक्यता असणारे हे महत्त्वाचे प्रश्न जे पंधरा प्रश्न आहेत हे महारिव्हिजन या सेक्शन अंतर्गत हे महत्त्वाचे प्रश्न आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण करू कव्हर करूयात. तर पहिला प्रश्न पाहूयात. पहिला प्रश्न आहे, राष्ट्रीय महिला कोशचा प्राथमिक केंद्रबिंदू कोणता आहे? आता हे जे प्रश्न आहेत सगळे प्रश्न हे फक्त तांत्रिक घटकावरचे प्रश्न मी घेत आहे. पाहू शकता महिला आणि बा बाल विकास विभाग, त्याचबरोबर अंगणवाडी मुख्य सेविका भरती जी आहे सुपरवायझर, यामध्ये तांत्रिक घटकावरचे प्रश्न सगळ्यात महत्त्वाचे आहेत. बाकीचा एक सेक्शन जो आहे त्याची तयारी तुम्ही स्वतंत्रपणे करू शकता. तांत्रिक घटकावरचे पंधरा प्रश्न आजच्या या रिव्हिजनच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. दुसरा भाग आहे, राष्ट्रीय महिला कोशचा प्राथमिक केंद्रबिंदू कोणता आहे? पहिलाच प्रश्न आहे, राष्ट्रीय महिला कोशचा प्राथमिक केंद्रबिंदू कोणता आहे? यासाठीचे चार पर्याय आहेत, महिला उद्योजकता, महिला रोजगार, महिला शिक्षण आणि महिलांचे आरोग्य. तर राष्ट्रीय महिला कोशचा प्राथमिक केंद्रबिंदू याला महिला रोजगार असं म्हटलेलं आहे. तर आहे पर्याय क्रमांक दोन, महिला रोजगार बरोबर आहे. दुसरा प्रश्न पाहूयात, बेटी बचाव बेटी पढाव या कार्यक्रमाचा उपक्रमाचा उद्देश काय आहे? उद्देश विचारण्यात आलेला आहे. बेटी बचाव बेटी पढाव हा जो उपक्रम आहे या उपक्रमाचा उद्देश कोणता आहे? पर्याय पाहू शकता, बालविवाह आहे, स्त्री भ्रूणहत्या आणि मुलींच्या शिक्षणात सुधारणा करणे, त्याचबरोबर महिला आरोग्य आणि यानंतर चौथा ऑप्शन आहे पर्याय महिला सक्षमीकरण. तर पाहू शकता बेटी बचाव बेटी पढाव हा जो उपक्रम आहे याचं महत्त्वाचं उद्देश जे आहे स्त्री भ्रूणहत्या आणि मुलींच्या शिक्षणात सुधारणा करण्यासाठीचं, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन यासाठीचं बरोबर उत्तर आहे. पाहू शकता महत्त्वाचे प्रश्न आहेत, अतिमहत्त्वाचे संभाव्य प्रश्न आहेत, हे प्रश्न येऊ शकतात. तिसरा प्रश्न आहे, गर्भवती आणि स्तनपान देणाऱ्या महिलांचे पोषण आणि आरोग्य स्थिती सुधारण्यावर कोणता कार्यक्रम भर देतो? असा कोणता कार्यक्रम आहे यासाठी बनवण्यात आलेला आहे? त्यामध्ये पाहू शकता पर्यायासाठीचे राष्ट्रीय आरोग्य अभियान national health mission N H M आहे, प्रधानमंत्री फसल विमा योजना आहे, प्रधानमंत्री मातृवंदना योजना आणि बालशक्ती योजना. तर पर्याय क्रमांक तीन यासाठीचं बरोबर उत्तर आहे. पाहू शकता प्रधानमंत्री मातृवंदना योजना जी आहे ही पोषण, आरोग्य आणि स्थिती सुधारण्यावर हा कार्यक्रम भर देतो. बाकीचा एन एच एम जो आहे हा आरोग्य विभागासाठीचा आहे. प्रधानमंत्री फसल विमा हा शेतीशी निगडीत आहे. बालशक्ती हा बाल विकासासाठी आहे. प्रधानमंत्री मातृवंदना योजना बरोबर आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक चार आहे, जननी सुरक्षा योजना. हे जननी सुरक्षा योजना जी आहे या योजनेचा मुख्य उद्देश काय आहे विचारण्यात आलेला आहे. जननी सुरक्षा योजनेचा मुख्य उद्देश पर्याय यासाठीचे बालमजुरी निर्मूलन, माता आणि नवजात मुलांचे आरोग्य सुधारणे. याचंच बरोबर उत्तर पाहू शकता हेच आहे, माता आणि नवजात मुलांचे आरोग्य सुधारणे. तिसरा पर्याय सुद्धा आपण पाहूयात, कुटुंब नियोजनाला चालना देणे, महिलांसाठी घरे उपलब्ध करून देणे. तर जननी सुरक्षा योजना ही महत्त्वाचा उद्देश आहे माता आणि नवजात मुलांचे आरोग्य सुधारणे. दुसरा पर्याय यासाठीचा बरोबर आहे. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, मुलांसाठी राष्ट्रीय कृती योजना कशावर लक्ष केंद्रित करते? मुलांसाठी जी राष्ट्रीय कृती योजना आहे ही सगळ्यात महत्त्वाचं जे लक्ष केंद्रित करते ती कोणता टॉपिक आहे, कोणत्या गोष्टीवर सगळ्यात जास्त भर दिला जातो? पर्याय यासाठीचे माता आरोग्य, बाल शिक्षण, बाल संरक्षण आणि कल्याण आणि महिला सक्षमीकरण. तर मुलांसाठी ही राष्ट्रीय कृती योजना आहे, याचाच अर्थ बाल संरक्षण आणि कल्याण यावर सगळ्यात जास्त भर दिला जातो. पर्याय क्रमांक तीन यासाठीचं बरोबर आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, I C D S च्या कोणत्या, I C D S माहीत असेल तुम्हाला, इंटिग्रेटेड चाइल्ड याच्यामध्ये पाहू शकता जी योजना आहे I C D एसची आहे, याच्यामध्ये I C D एसच्या कोणत्या घटकाचा उद्देश मुलांना पूरक पोषण प्रदान करणे आहे? I C D एसची योजना जी आहे याच्यामध्ये I C D एसच्या कोणत्या घटकाचा उद्देश हा मुलांना पूरक पोषण प्रदान करणे आहे? पर्याय पहिला आहे अंगणवाडी सेवा, दुसरा पर्याय यासाठीचा आहे राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना, मध्यान्ह भोजन योजना आणि किशोरी शक्ती योजना. तर पहिलाच पर्याय बरोबर आहे. I C D एसची योजना आहे, I C D एसच्या अंतर्गत जे घटक आहेत या घटकांचा उद्देश जो आहे मुलांना पूरक पोषण प्रदान करणे. अंगणवाडी सेवा हा जो घटक आहे याचा उद्देश मुलांना पूरक पोषण प्रदान करणे असा आहे. सहावा प्रश्नाचं उत्तर झालं. आता पुढचा प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सातवा. तर प्रश्न क्रमांक सातव्यामध्ये पाहू शकता सक्षम अंगणवाडी आणि पोषण योजना कशावर लक्ष केंद्रित करते? सक्षम अंगणवाडी आणि पोषण योजना जी आहे ही कशावर लक्ष केंद्रित केलं जातं? वेगळ्या पद्धतीचे वेगळ्या टॉपिकचे प्रश्न आहेत. तुम्ही आतापर्यंत तुम्ही कालच्या भागामध्ये जर पाहिलं, पहिल्या सेक्शनमध्ये उजळणी आपण घेतली, यावर आपले महत्त्वाचे जे योजना आहेत ते कोणत्या दिवशी सुरू झाल्या, कोणत्या म्हणजे वर्षाला सुरू झाल्या यावरचे प्रश्न होते. इथे वेगळ्या पद्धतीचे प्रश्न आहेत, तर ते कोणत्या दिवशी कोणत्या तारखेला सुरू झाले अशा पद्धतीचे एक ते दोन प्रश्न असतात. पण सगळ्यात जास्त प्रश्न असा जो टॉपिक आहे यावरचे विचारले जाण्याची शक्यता आहे. महत्त्वाचे प्रश्न, सक्षम अंगणवाडी आणि पोषण योजना कशावर लक्ष केंद्रित करते? पर्याय यासाठीचे महिला उद्योजकता, बालपोषण आणि विकास, अंगणवाडी सेविकांचा कौशल्य विकास आणि महिला साक्षरता. तर सक्षम अंगणवाडी आणि पोषण योजना जी आहे ही अंगणवाडी सेविकांचा कौशल्य विकास यावर लक्ष केंद्रित करते. पर्याय क्रमांक तीन यासाठीचं बरोबर आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा आहे. तर प्रश्न क्रमांक आठवा आपण पाहूयात. अजून आपण या सेशनमध्ये, या व्हिडिओ सेशनमध्ये आपण अजून आठ प्रश्न पाहणार आहे. तत्पूर्वी सगळ्यात महत्त्वाचा, तुम्ही तांत्रिक घटकाची तयारी करत आहात. तांत्रिक घटकाचे खूपच प्रश्न तुम्ही पाहिलेले आहेत, पण बाकी सेक्शनसुद्धा आहेत. यामध्ये सामान्य ज्ञान आहे, चालू घडामोडी आहे, त्याचबरोबर जी के जी एस, त्याच्यानंतर अंकगणित आहे, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्रजी आहे. हे वेगळे सेशनसुद्धा कव्हर करणं आवश्यक आहे. आता सामान्य ज्ञानची वेगळ्या पद्धतीने तयार करण्यासाठी खूपच कमी वेळ आहे, सात ते आठच दिवस बाकी आहेत. या कमी वेळामध्ये जी के जी एसच्या तर तुम्ही प्रश्नपत्रिका जर दहा प्रश्नपत्रिका सोडवल्यात, डिटेलमध्ये देण्यात आलेली आहेत, पाहू शकता. फक्त एकोणतीस रुपयामध्ये या उपलब्ध आहेत. नोकर भरतीचं मोबाईल ॲप्लिकेशन याचे लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, चेक करू शकता आणि त्याद्वारे तुम्ही तयारी करू शकता. दहा प्रश्नसंच आहेत टेस्ट सिरीजसाठीचे, त्याचबरोबर पी डी एफ नोट्स आहेत, जी केच्या चालू घडामोडींच्या प्रश्नपत्रिका ज्या आहेत यामध्ये उपलब्ध आहेत, चेक केले जाऊ शकतात. लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, खाली लिंक आहे, चेक केली जाऊ शकते. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा आहे. प्रधानमंत्री सुरक्षा मातृत्व अभियान काय प्रदान करते? प्रधानमंत्री सुरक्षा मातृत्व अभियान जे आहे याद्वारे काय प्रदान केलं जातं? पर्याय यासाठीचे गरोदर महिलांना रोग प्रोत्साहन, गर्भवती महिलांना मोफत आरोग्यसेवा, गर्भवती महिलांसाठी रोजगाराच्या संधी आणि त्याचबरोबर चौथा पर्याय गरोदर महिलांसाठी शैक्षणिक सहाय्य. तर यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे प्रधानमंत्री सुरक्षा मातृत्व अभियान जे आहे हे गर्भवती महिलांना मोफत आरोग्य सेवा प्रदान करते. पहिला दुसरा पर्याय जो आहे याचं बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक नववा आहे, पोषण माह हा प्रचार करण्यासाठी पाळला जातो. पोषण माह जो आहे हा कोणत्या पद्धतीचा प्रचार करण्यासाठी पाळला जातो? दरवर्षी पोषण माह हा पाळला जातो कशासाठी? पर्याय पाहू शकता, महिला सक्षमीकरणासाठी, प्रौढ शिक्षणासाठी, माता आरोग्यासाठी आणि बालपोषण. तर अर्थातच याचं सगळ्यात बरोबर उत्तर जे आहे परफेक्ट आहे, चौथंच येत आहे. तुम्ही कॉमन सेन्सने जरी विचार केला तरी बालपोषण जो आहे हे बालपोषण हा पोषण माह प्रचार करण्यासाठी पाळला जातो. चौथा पर्याय बरोबर आहे.
दहावा प्रश्न, पुढचा प्रश्न आहे, पाहू शकता आता एकात्मिक बाल विकास सेवा योजना म्हणजेच I C D S ही जी योजना आहे ही योजना कधी सुरू करण्यात आली? हा तो प्रश्न आहे, हा प्रश्नसुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे, हा सुद्धा विचारला जाऊ शकतो. एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही कधी सुरू करण्यात आली? तर एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही जी आहे एकोणीसशे पंच्याहत्तर साली सुरू करण्यात आली. पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. I C D S एकोणीसशे पंच्याहत्तर लक्षात ठेवायचं आहे. I C D S आहे एकोणीसशे पंच्याहत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक अकरावा पाहूयात. प्रश्न क्रमांक अकरावा आहे, पोषण अभियानात बालकांच्या आरोग्य स्थितीचे मूल्यमापन कोण करते? आता पोषण अभियान जे आहे हे राबवलं जातं अंगणवाडीतर्फे. तर पोषण अभियानामध्ये बालकांच्या आरोग्य स्थितीचे मूल्यमापन कोणामार्फत केलं जातं? पर्याय पोलीस आहे, अंगणवाडी सेविका, शिक्षक आणि वैद्यकीय अधिकारी. तर याचाच अर्थ बरोबर उत्तर पाहू शकता अंगणवाडी सेविकांमार्फत जे आहे पोषण अभियानात बालकांच्या आरोग्याच्या स्थितीचे मूल्यमापन केले जाते. दुसरा पर्याय बरोबर आहे. प्रश्न क्रमांक बारावा पाहूयात. बारावा प्रश्न आहे, पोषण अभियानात बालकांसाठी पोषणाचे कोणते उपाय केले जातात? आता पोषण अभियानामध्ये बालकांचं जे आरोग्य आहे तपासणी केली जाते आणि यानंतर बालकांसाठी पोषणाचे जे उपाय केले जातात ते कोणकोणते असतात? पर्याय आहेत यासाठीचे केवळ शिक्षण, पूरक आहार, आरोग्य तपासणी आणि जनजागृती, त्याचबरोबर केवळ खेळ आहे, समाजकार्य. तर याचं बरोबर उत्तर पाहू शकता पोषण अभियानात बालकांसाठी पोषणाचे जे उपाय केले जातात यामध्ये पूरक आहार, आरोग्य तपासणी आणि जनजागृती हे बरोबर उत्तर आहे. तो दुसरा पर्याय आहे यासाठीचा बरोबर आहे. पोषण अभियानामध्ये बालकांसाठी जे उपाय केले जातात यामध्ये पूरक आहार आहे, यानंतर आरोग्य तपासणी आणि जनजागृती बरोबर आहे. प्रश्न क्रमांक तेरावा पाहूयात. तेरावा प्रश्न, पोषण अभियानातील ममता कार्ड कोणत्या उद्देशाने वापरले जाते? आता पोषण अभियानांतर्गत जे आहे ममता कार्ड जे आहे पुर-, पुरवलं जातं. आता हे जे ममता कार्ड आहे याचा उद्देश काय असतो असा प्रश्न आहे. ते महत्त्वाचे प्रश्न आहेत. तुम्ही आतापर्यंत वेगवेगळे टॉपिकवरचे प्रश्न केलेले आहेत, पण हे प्रश्न जे आहेत जास्त केले नसतील, जास्त उम-, विद्यार्थ्यांना माहीत नसतील, तर अशा पद्धतीचे प्रश्न जे आहे जास्तीत जास्त विचारण्याची शक्यता आहे. यासाठीच पोषण अभियानामध्ये जो ममता कार्ड आहे हे कोणत्या उद्देशाने वापरलं जातं? पर्याय पाहू शकता, शिक्षणाच्या नोंदी आहेत, बालकांच्या पोषण नोंदी आहेत, वैद्यकीय तपासणी नोंदी आहेत आणि रोजगार माहिती. तर याचं बरोबर उत्तर पाहू शकता, बालकांच्या पोषण नोंदणीसाठी, पोषण नोंदी ज्या आहेत बालकांच्या, त्या पोषण नोंदीसाठी जे ममता कार्ड आहे हे वापरलं जातं. म्हणजेच पर्याय क्रमांक दोन यासाठीचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा चौदावा आहे, पोषण अभियानाच्या माध्यमातून अंगणवाडी केंद्रात कोणता मुख्य उपाय केला जातो? आता पोषण अभियान जे आहे राबवलं जातं, आता पोषण अभियानाच्या अंत माध्यमातून अंगणवाडी केंद्रामध्ये जो उपाय व मुख्य उपाय राबवला जातो, मुख्य उपाय केला जातो तो कोणता आहे? पर्यायासाठीचे पूरक पोषण आहार आणि आरोग्य तपासणी, फक्त आरोग्य शिक्षण, त्यानंतर तिसरं आहे सामाजिक सभा आणि चौथा आहे केवळ आर्थिक मदत. तर सगळ्यात महत्त्वाचा एकदम तुम्ही कॉमन सेन्सने जरी विचार केला तर पोषण अभियानाच्या माध्यमातून अंगणवाडी केंद्रामध्ये पूरक पोषण आहार आणि आरोग्य तपासणी हे जे महत्त्वाचे उपाय आहेत हे केले जातात. म्हणजे पहिला पर्याय यासाठीचा बरोबर आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा पाहूयात. पोषण अभियानात कोणत्या जीवनसत्वाच्या पूरकतेसाठी महत्त्व दिलं जातं? जे पोषण अभियान राबवलं जातं त्या पोषण अभियानामध्ये कोणत्या जीवनसत्वाच्या पूरकतेसाठी महत्त्व दिलं जातं? तर याचं पाहू शकता जीवनसत्व अ आणि आयर्न जे आहे यासाठीचं महत्त्व दिलं जातं सगळ्यात जास्त. दुसरा पर्याय बरोबर आहे. या टॉपिकचे जे वेगळ्या पद्धतीचे प्रश्न आपण घेतलेत हे खूपच महत्त्वाचे आहेत. तुम्ही एकदम नॉर्मली पोषण आहारांतर्गत वेगळे प्रश्न करत असाल आणि अशा पद्धतीचे प्रश्न आले तर तुम्हाला कठीण जाऊ शकतं. त्यामुळे महत्त्वाचे प्रश्न आहेत. याची पी डी एफ लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, चेक करू शकता. आणि हे महत्त्वाचे प्रश्न तुम्हाला चांगल्या पद्धतीने लक्षात ठेवणं, चांगल्या पद्धतीने करणं आवश्यक आहे. पोषण अभियान जे आहे, पोषण अभियानामध्ये जीवनसत्वाच्या पूरकतेसाठी जीवनसत्व अ, ए आणि आयर्नला सगळ्यात महत्त्व दिलं जातं. तर हे झाले आपण पाहिले आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये पोषण अभियान जे आहे I C D S अंतर्गत जे योजना राबवल्या जातात या अंतर्गत वेगळ्या पद्धतीचे प्रश्न आहेत. अशा पद्धतीचे प्रश्न नक्कीच विचारले जाऊ शकतात. आत्तापर्यंत विचारले नव्हते गेले आणि वेगळ्या पद्धतीचे आहेत थोडेसे पाहू शकता. आपण आतापर्यंत केलं होतं की याच्यामध्ये कोणत्या दिवशी कोणती योजना सुरू झाली त्याच्याबद्दलचं वर्ष जे आहे या पद्धतीचे प्रश्न केले होते, पण हे वेगळ्या टॉपिकचे प्रश्न आहेत आणि हे येण्याची शक्यता आहे. लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, पी डी एफ लिंकमध्ये हे प्रश्न चेक केले जाऊ शकतात आणि तयारी केली जाऊ शकते. कमी वेळामध्ये जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करणं आवश्यक आहे. अशा पद्धतीने तुम्ही जास्तीत जास्त प्रश्न चेक करू शकता. या भरती प्रक्रियेसंदर्भातील पुढची महत्त्वाची अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.